One nation one election ढगात. लोकसभा इलेक्शन आधी सत्ताधारी तोंड फाटेपर्यंत वन नेशन वन इलेक्शनवर काथ्याकूट करत होते. पण उत्तर प्रदेश व महाराष्ट्रात हाबाडा मिळाल्याने गडबड झाली. सत्ताधारी लोकांनी बर्फाच्या लादीवर झोपवले. आता ताकानेही त्यांचे तोंड पोळले आहे. हरियाणा, जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीबरोबर झारखंड, महाराष्ट्रही महाराष्ट्रातही विधानसभा घ्यायला हवी होती. लोकसभा निवडणुकीला हाबाडा मिळाल्याने सर्व गडबड झाली आहे. विधानसभा राहिली बाजूला, पण अनेक महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदांवर प्रशासक म्हणून राज्य सरकारच काम करत आहे. ठाकरे सरकार असताना न्यायालयाने मनपा निवडणुका लवकर घेण्याचे बजावले होते. सरकार जाऊन दोन वर्षे झाली, न्यायालयसुद्धा बर्फाच्या लादीवर झोपल्याचे दिसते. राजकारणी रोजच उघडा नागडा डान्स करतात. न्यायालयांनी आपले हसे करून होईल असे वर्तन करू नये. हिंदुस्थान राष्ट्र फार मोठे आहे. विस्ताराने जगात सातवा क्रमांक लागतो, तर लोकसंख्येबाबत आपण चीनला कधीच धक्का दिला आहे. हा लौकिक किंवा गौरव नक्कीच नाही. सुधारणा कशी होईल ते पाहायला हवे. हिंदुस्थानचे राजकारणी आपले झाकून ठेवत दुसऱ्याचे वाकून मान मोडेपर्यंत पाहतात. त्यातूनच तिरस्कार, शत्रुता निर्माण होते. मग बदला घेण्याची खुमखुमी वाढत जाते. कायदा आणि संविधानाची यातून वाट लागते. कोलकाता प्रकरणाने ममता दिदी रडारवर आल्या, पण निर्भयापासून प्रत्येक राज्यात काही ना काही होते. नानासाहेबांना महाराष्ट्र भूषण देतानाच्या कार्यक्रमात लोक उन्हातान्हात तडफडून मेले. अशा प्रकारांचे हत्यार होऊ शकत नाही. पण भाजपला सांगायचे कोणी? सीबीआयने केस बंद केलेली असताना राज्य सरकार त्यावर एसआयटी नेमते. आता यामध्ये कोणाला किती ज्ञान आहे? सत्तेचा मलिदा लाटण्यासाठी राजकारणी आपलेच कपडे काढून नाचू लागतात. यापेक्षा भयंकर कृत्य काय असू शकते? केंद्र सरकारने धोरणात्मक निर्णयावर राजशकट हाकला पाहिजे. आमदार, खासदार फो पक्ष फोडाफोडी करून सरकारे बनविणे मूर्खपणा होय. त्यामुळे सुप्रीम कोर्टसुद्धा सरकारकडे संशयाने पाहत आहे. अनेक निकालांत ते समोर आले आहे. लोकांना काम नाही, कर मात्र न चुकता भरतात. यातून चुकीचा संदेश लोकांत जातो. सरकारचा चेहरा बदनाम होतो. लोकांत एकमेकांप्रती सद्भावना टिकवून ठेवायला हवी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.